नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman Update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव. आपण पाहणार आहोत 19 जुलै रोजीचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम येणाऱ्या 24 तासामध्ये म्हणजे उद्या 19 तारखेला एक कमी दाब क्षेत्र हे बंगालच्या उपसागरामध्ये तयार होत आहे. तर या कमी दाब क्षेत्रामुळे जो ॲक्सेस ऑफ monsoon जो सध्या आहे म्हणजे जोधपूर याचबरोबर दिल्लीच्या मध्य भागापासून ग्वाल्हेर याचबरोबर भोपाळ, उज्जैन तसेच भुवनेश्वर या भागामध्ये ॲक्सेस ऑफ monsoon स्थित आहे. तर या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे ॲक्सेस ऑफ monsoon ला थोडीशी गती मिळेल व तो थोडासा वरती मूव्ह करण्याची शक्यता आहे. याचबरोबर आवश्यक ट्रम्प ही अजूनही सक्रिय आहे. तसेच विंड शेअर झोन जे आहे ते उत्तरेला सरकलेलं आहे. याचबरोबर दिवसभराचा जर विचार केला, आज दिवसभर मुंबई याचबरोबर संपूर्ण konkan किनारपट्टीवर चांगल्या पद्धतीचा पाऊस पाहायला मिळाला. याचबरोबर विदर्भातील बहुतांश भागामध्ये मध्यम सरी आपल्यालाच पाहायला मिळालेल्या आहेत. येणाऱ्या 24 तासात राज्यात पावसाचा खास करून जर विचार जर केला तर संपूर्ण konkan किनारपट्टीमध्ये मुसळधार, काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळणार आहे. सर्वप्रथम आपण जर मुंबईचा विचार जर केला तर मुंबईमध्ये मध्यम काही भागामध्ये जो मुसळधार पद्धतीचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये मुंबई शहर असेल, उपनगर असेल, ठाणे, कल्याण, भिवंडी याचबरोबर पनवेलचा समावेश आहे. याचबरोबर पालघरचा संपूर्ण जिल्ह्यामध्ये मध्यम व काही भागामध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. याचबरोबर रायगडचा विचार केला तर रायगडमधील पेण, अलिबाग, पाली, रोहा, माणगाव, म्हाळसा, महाड याचबरोबर पोलादपूर या संपूर्ण तालुक्यामध्ये म्हणजे संपूर्ण जिल्ह्यामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस पडेल. काही भागामध्ये अतिजोरदारही पडण्याची शक्यता आहे. याचबरोबर रत्नागिरीचं जर पाहिलं तर रत्नागिरी, मंडणगड, दापोली, खेड, गुहागर, चिपळूण या भागामध्ये अतिमुसळधार व काही भागामध्ये ढगसदृश्य परिस्थिती होण्याची शक्यता आहे. याचबरोबर रत्नागिरी, लांजा आणि राजापूर या भागामध्येही मुसळधार पद्धतीचा पाऊस आहे. याचबरोबर संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्येही मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. याचबरोबर आपण जर पश्चिम Maharashtra चा जर विचार जर केला, पश्चिम Maharashtra आतला संपूर्ण घाटमाथ्याचा भाग या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पद्धतीचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर सर्वप्रथम कोल्हापूरचं पाहिलं तर शाहूवाडी, गगनबावडा, राधानगरी, भुदरगडचा जो घाटाकडचा भाग असेल, याचबरोबर चंदगडचा घाटाकडचा भाग असेल या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार, तसेच भुदरगड, आजरा, कागल, कोल्हापूर याचबरोबर पन्हाळा तालुका या भागामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच कागल, कोल्हापूर, हातकणंगले, शिरोळ हा जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये मध्यम सरी, काही भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्याचा विचार जर केला तर सांगली जिल्ह्यात संपूर्ण जिल्ह्यामध्ये उद्या पावसाची शक्यता आहे. याच्यामध्ये जत, कवठेमहांकाळ, आटपाडी, तासगाव, खानापूर, विटा याचबरोबर पलूस या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळू शकतात व काही भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर वाळवा आणि शिराळा या भागामध्ये मात्र मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. शिराळाचा जर विचार केला, शिराळामध्ये अतिजोरदार पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर साताराचा विचार जर केला तर मेढा याचबरोबर वाई तसेच महाबळेश्वर या भागामध्ये अतिमुसळधार व काही भागामध्ये ढगसदृश्यती होण्याची शक्यता आहे. याचबरोबर कराड, पाटण तसेच सातारा शहर या भागामध्येही मुसळधार पद्धतीचा पावसाची दाट शक्यता आहे. कोरेगाव तसेच वडूज याचबरोबर शिरवळचा जो घाटाकडचा भाग आहे म्हणजे पश्चिमेकडील भाग आहे या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळू शकते.
त्याचबरोबर खंडाळाचा विचार केला, खंडाळामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर दहिवडी, फलटण या भागामध्ये हलक्या सरी व काही भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं. तसेच सोलापूरचं जर पाहिलं तर सोलापूर मोहोळ, सोलापूर, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर तसेच मंगळवेढा, सांगोला, माळशिरस, माढा, बार्शी, करमाळा या संपूर्ण विभागामध्ये हलक्या व काही भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. पुण्याचा जर विचार केला तर संपूर्ण घाटमाथ्याचा भाग, lonavala, खंडाळा याचबरोबर भोरपर्यंत पाहिलं तर मुसळधार पद्धतीचा. याचबरोबर पुणे शहर, राजगुरुनगर, घोड, जुन्नरचा जो पश्चिम भाग असेल, दौंड, बारामती, सासवड या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण जर नगरचा जर विचार केला तर संपूर्ण नगर जिल्ह्यामध्ये मात्र ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे व काही भागामध्ये हलक्या सरीही पाहायला मिळू शकतात. आता संगमनेर आणि अकोल्याचा जो भाग आहे, श्रीरामपूर, अकोला, कोपरगाव हा उत्तरेकडील भाग असेल, या भागामध्ये फक्त ड्राय weather राहणार आहे. याचबरोबर मराठवाड्याचा जर विचार जर केला तर मराठवाड्यातील नांदेड, लातूर, धाराशिवचा जो कर्नाटक साईडचा जो भाग आहे या भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये हलक्या सरीही पाहायला मिळू शकतात. त्याचबरोबर हिंगोलीमधील कळमनुरी तसेच बसमत या दोन तालुक्यामध्ये मात्र मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर परभणीचं परभणी, जिंतूर, गंगाखेड हा जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण व एक दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर बीडचं जर पाहिलं तर आष्टी, जामखेड, बीड, गेवराई, माजलगाव या भागामध्ये ड्राय weather राहणार आहे. तसेच पाटोदा, केज, अंबेजोगाई हा जो पट्टा आहे या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच धाराशिवमधील तुळजापूर, उमरगा, उस्मानाबाद याचबरोबर भूम आणि कळंबचं थोडासा काय भाग असेल या भागामध्येही हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. उर्वरित ठिकाणी मात्र ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. याचबरोबर जालनाचं पाहिलं, जालना, परतूर या उत्तरेकडील भाग असेल जो सिंदखेड राजाच्या जवळचा या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकतात व अन्यत्र मात्र ढगाळ वातावरण राहू शकतं. छत्रपती संभाजीनगरचा जर विचार केला, छत्रपती संभाजीनगरमध्ये मात्र ढगाळ वातावरण राहू शकतं. तसेच औरंगाबाद, हुदलापूर या भागामध्ये ड्राय weather राहणार आहे. याचबरोबर गंगापूर, पैठण, वैजापूर, कन्नड, सिल्लोड या भागाने मात्र ढगाळ वातावरण राहू शकतं व 1 ते 2 ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण जर विदर्भाचा जर विचार जर केला तर विदर्भामधील गडचिरोली, चंद्रपूर हा दोन जिल्हा आहेत. या दोन जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पद्धतीचा पावसाची शक्यता आहे. याच्यामध्ये चामोर्शी, इटापल्ली, तसेच धानोरा, आरमोरी, कुरखेडा, याचबरोबर चंद्रपूरमध्ये मूल, शिंदेवाडी, ब्रह्मपुरी, याचबरोबर गोंडपिपरी हा जो भाग आहे या भागामध्ये अतिमुसळधार, काही भागामध्ये मुसळधार पद्धतीच्या पावसाची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी तुम्ही घराबाहेर पडताना सावधान व्हा आणि जर काम असेल तरच घराबाहेर पडा. याचबरोबर यवतमाळ संपूर्ण जिल्हा, चंद्रपूरचा जो पश्चिम भाग असेल, नागपूर आणि भंडारा गोंदियाचा संपूर्ण जिल्हा या भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. या नागपूरचा जो उत्तरेकडील भाग असेल त्या भागामध्ये मात्र हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर अमरावती संपूर्ण जिल्हा, अकोला संपूर्ण जिल्हा, तसेच अकोलामधील अकोले, पातूर, बार्शी टाकळी या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी, याचबरोबर मूर्तिजापूर, तेल्हारा, अकोट या भागामध्येही हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. एक दोन ठिकाणी मात्र मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर बुलढाणा पाहिलं तर बुलढाणामध्ये खास करून जर पाहिलं तर बुलढाणामध्ये हलक्या सरीचा पाऊस पडेल, अन्यत्र मात्र ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये चिखलीचा विचार केला तर. याचबरोबर खानदेशचं जर पाहिलं तर खानदेशमध्ये जळगाव जामोद, भुसावळ, अदलापूर, रावेर, यावल, चोपडा, हा जो मध्यवर्ती भाग आहे या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळणार आहेत. याचबरोबर जो दक्षिण भाग असेल जामनेर, पाचोरा, भडगाव, सोयगाव या भागामध्ये ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर धुळ्यामध्ये धुळे आणि शिंदखेडा राजा, शिंदखेडा या भागामध्ये हलक्या सरी व एक दोन ठिकाणी ड्राय weather राहू शकतो. तसेच नंदुरबारचा जर विचार केला तर नवापूर, नंदुरबार, शहादा या भागामध्ये ड्राय weather राहणार आहे. तसेच अक्कलकुवाचा विचार केला तर अक्कलकुवामध्ये मात्र मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता. नाशिकचा विचार केला, नाशिक जिल्ह्यामध्ये सर्वात कमी पाऊस पडला, मात्र 3 ते 4 दिवसानंतर नाशिकमध्येही अतिमुसळधार पावसाची दाट शक्यता आहे. उद्याचं मात्र जर पाहिलं तर निफाड, सिन्नर, चांदवड, सटाणा, नाशिक शहर असेल या भागामध्ये कोणत्याही पद्धतीचा पाऊस नाही, ड्राय weather राहणार आहे. तसेच नांदगाव, येवला, मालेगाव यामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं. तसेच पेठ, दिंडोरी, सरगणा आणि नाशिक याजवळ इगतपुरी जो घाटाकडचा भाग आहे या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. हे होतं उद्याचं havaman Update. जर आतापर्यंत havaman Update या यूट्यूबला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.